माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला, त्रास दिला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय पंधरा आणि वचन बारामध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो. नंतर शिष्य येऊन त्याला म्हणाले, हे वचन ऐकून परुशी नाराज झाले, हे आपल्याला कळले काय? जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताने परुशी आणि शास्त्रींना मनुष्यांच्या चालीरीती आणि परंपराबद्दल इशारा दिला, तेव्हा ते प्रभूवर नाराज होऊन निघून गेले. तेव्हा शिष्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला हा प्रश्न केला. त्यांच्या या विचारण्याच्या पाठीमागचा अर्थ हाच होता की प्रभूला माहीत नाही काय की प्रभूच्या चेतावणीमुळे परुशी त्याच्यापासून निघून गेले आहेत. परंतु प्रभू येशू ख्रिस्त मनुष्याच्या मनातील सत्य ओळखतो, कारण तो अंतःकरण पारखणारा व हृदय जाणणारा देव आहे. परुशी व शास्त्री हे धर्मांध होते. ते स्वतःला धर्माचे ठेकेदार समजत, पण ते अनेक त्रुटींनी आणि विरोधाभासांनी भरलेले होते, ज्या कारणामुळे त्यांच्या आत्मिक डोळ्यात धूळ गेली होती, ज्यामुळे ते सत्यप्रकाशाला म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला जाणून घेत नव्हते. प्रभू येशू ख्रिस्ताने प्रगट केलेले सत्य त्यांच्या डोळ्यात सलत होते. हा त्यांच्या जीवनात पापाचा असलेला प्रभाव होता. पापाचे वेतन तर मरण आहे. याचा अर्थ आत्मिक आणि शारीरिक मरण, ज्याचा परिणाम नरकाची शिक्षा आहे. नरकातील या शिक्षेपासून मनुष्याला वाचविण्याकरिताच प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्यांच्या पापांचे ओझे स्वदेहाने वधस्तंभावर वाहून नेऊन वधस्तंभावर स्वतःचे बलिदान दिले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. यासाठीच की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला तो देवाच्या न्यायदंडापासून वाचू शकेल. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने तुम्हीही वाचावे हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण, ज्याने असे केले.